नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपलं लाडकं चॅनल OOAcademy Puneमध्ये. या ठिकाणी आज आपण अंगणवाडी सुपरवायझर की ज्या पाशवित जागा आहेत त्या पाशवित जागामध्ये फॉर्म कोण कोण भरू शकतो, काय पात्रता असेल, वय किती पाहिजे, ह्या सगळी माहिती या ठिकाणी आज आपण काय करणार आहे, पाहणार आहे. लक्षात ठेवा, ही जी जाहिरात आहे 5 वर्षातून कदाचित 10 वर्षातून या ठिकाणी एकदा येत असते आणि याच्यानंतर ही जाहिरात कदाचित 2028, 29, 30, कदाचित 2030ला सुद्धा येऊ शकते. त्यामुळे आपल्याला हे सुवर्ण संधी आहे, महिलांसाठी खास ही सुवर्ण संधी आहे. तर या ठिकाणी ही जी परीक्षा आहे ही दोन प्रकारे या ठिकाणी काय घेतली जाते. नंबर 1 या ठिकाणी घेतली जाते सरळ सेवा. काय घेतली जाते? सरळ सेवेच्या माध्यमातून घेतली जाते. आणि नंबर 2 अंतर्गत भरतीच्या माध्यमातून घेतली जाते. आता अंतर्गत म्हणजे काय, सॉरी, अंतर्गत म्हणजे काय, तर या ठिकाणी ज्या महिला अंगणवाडी सेविका आहेत, कोण आहेत, ज्या महिला अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षेला काय म्हटलं जातं, अंतर्गत भरती परीक्षा म्हटलं जातं. तर अंतर्गत भरती परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी जर जायचं असेल तर तुम्हाला 10 वर्षाचा अनुभव पाहिजे. नंबर 1 तुम्ही अंगणवाडी सेविका पाहिजे. नंबर 3 तुमचं BA पर्यंत शिक्षण पूर्ण पाहिजे, म्हणजेच तुमचं काय डिग्री पाहिजे, काय BA असू द्या, BCom असू द्या, काही असू द्या, डिग्री पाहिजे. अशा सर्व महिला या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतात. मात्र आता या ठिकाणी प्रॉब्लेम आहे वयाचा. काय आहे आता प्रॉब्लेम आहे वयाचा. तर या ठिकाणी वय किती पाहिजे, तर या ठिकाणी लेटेस्ट GR नुसार वय 45 वर्षापर्यंत पाहिजे. किती वर्षापर्यंत? 45 वर्षापर्यंत या ठिकाणी वय पाहिजे. जुनी वयाची जर मर्यादा आपण या ठिकाणी बघितली, जुनी वयाची मर्यादा जर बघितली तर ती वयाची मर्यादा होती 55 वर्ष. किती होती? 55 वर्ष. आणि शिक्षण होतं फक्त 10वी पास. किती होतं? शिक्षण होतं 10वी पास. मात्र सरकारनं 55 वरून डायरेक्ट वयाची मर्यादा 45 वर आणली आणि शिक्षण जे होतं 10वी पास, तर 10वी पासून डायरेक्ट डिग्रीवर नेलं. म्हणजे या ठिकाणी सरकारनं एक प्रकारे हा अन्यायच केलेला आहे, कारण की 55ची 45 आणणं हे खरंच चुकीचं आहे. मिनिमम 50 तरी या ठिकाणी असायला पाहिजे किंवा मी तर म्हणेन 55च असायला पाहिजे. आणि यांना जर करायचं असेल तर इन फ्युचर एक्झाम जे आहे त्या फ्युचर एक्झामच्या स्वरूपातून या ठिकाणी त्यांनी काय करायला पाहिजे होतं की आता ही परीक्षा आहे या एजनुसार होईल आणि पुढची परीक्षा मात्र कमी एजनुसार त्या ठिकाणी घेणार आहे. तरीसुद्धा यांनी मिनिमम 55 आणायला पाहिजे होतं आणि जी 10वी पासची मर्यादा आहे ती 12वी पास यांनी काय करायला पाहिजे होतं, आणायला पाहिजे. मात्र सध्या ही जी केस आहे कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आशा करतो की या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो न्याय नक्कीच या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी हा न्याय तुम्हाला नक्की मिळेल आणि 55 किंवा 52, सॉरी 50 किंवा 52 पर्यंत त्यांनी ती मर्यादा या ठिकाणी काय वाढवावी अशी या ठिकाणी न्यायालयाची अपेक्षा आहे.
तर या ठिकाणी जसे यांचे अपडेट येतील तसे तुम्हाला मी या ठिकाणी अपडेट सांगणार आहे. आता आपण सरळ सेवेच्या माध्यमातून ही परीक्षा कशी होते ही माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी OOAcademy Pune गेले वर्ष झाले या ठिकाणी आपल्या बॅचेस सुरू केलेले आहेत. तर या बॅचेसचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी या बॅचमध्ये सर्व लेक्चर लाईव्ह आहेत, रेकॉर्डेड स्वरूपात आहेत, टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, नोट्स तुम्हाला बॅचमध्ये अवेलेबल आहेत ई बुकच्या स्वरूपामध्ये. एक लेक्चर तुम्ही कितीही वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड करू शकता. डाउनलोड केलेला व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता, नाही केला तरीसुद्धा पाहू शकता. विशेष म्हणजे हे लेक्चर तुम्ही लॅपटॉपवर पाहू शकता, कम्प्युटरवर पाहू शकता आणि ज्या ज्या महिलाकडे आयफोन आहे ते आयफोनवर सुद्धा पाहू शकता. अशी सगळी सुविधा दिलेली आहे, ज्यामध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व 2010 पासूनच्या सगळ्या परीक्षा, 2009 पासूनच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण यामध्ये टाकलेलं आहे. तसंच ICDSच्या नोटसुद्धा तयार आहेत, ICDSचे 5000 MCQ तयार आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच या ठिकाणी मागू शकता. तसंच ज्या अंगणवाडीच्या सुपरवायझरच्या महिला किंवा ज्या महिला या ठिकाणी सरळ सेवेमधून सुद्धा तयारी करतील आणि ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर बनायचं आहे, S13 ग्रेडचं पद आहे. किती आहे? S13 ग्रेडचं, म्हणजे तलाठ्यापेक्षा 16 वर्षाचं मोठं किंवा या ठिकाणी 16 वर्ष यावेळेस तलाठीला 16 ते 20 वर्ष होतील तेव्हा ज्याचं जेवढं पेमेंट होईल तेवढं आजच या ठिकाणी मिळणार असं हे पद आहे S13 ग्रेडचं. तलाठी S8 ग्रेडचं आहे. तर त्यांच्यासाठी मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. तर मेंटरशिप बॅचचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी जास्त सांगू शकत नाही, पर्सनल कॉल करून तुम्हाला विचारू शकता. या ठिकाणी तुम्हाला पर्सनल गायडन्स देणार आहे की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त काय, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त याचा काय होईल, फायदा होईल. तुमच्यावर पर्सनल गायडन्स दिलं जाईल, तुमचं टाइमटेबल ठरवून दिलं जाईल, तुमचे पेपर चेक केले जातील, टॉपिकनुसार पेपर सगळे या ठिकाणी तुमचा फॉलोअप घेतला जाईल आणि तुम्हाला टार्गेट दिलं जाईल. डेली तुम्हाला होमवर्क असेल, तुमची वीकली टेस्ट असेल, टॉपिकनुसार टेस्ट, विषयानुसार टेस्ट, पॅटर्ननुसार टेस्ट, अशा सगळ्या गोष्टी असतील. आणि तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ चॅटिंग असेल, सॉरी झूम मीटिंग्स असतील, व्हिडिओ कॉल्स असतील किंवा अशा बऱ्याचशा सोयीसुविधा त्या ठिकाणी आहेत की जेणेकरून तुम्हाला 3 वर्षातली गोष्ट 2 वर्षात आणि 2 वर्षातली गोष्ट एका वर्षात तुम्हाला या ठिकाणी मिळवून दिले जाणार आहे. तर अशी मेंटरशिप बॅच तुम्हाला जॉईन करू शकता. ज्यांचं शेवटचा अटेम्प्ट आहे किंवा ज्यांना काही करून लागायचं आहे अशांसाठी ही बॅच आहे. तर आता या ठिकाणी ज्याच्यामध्ये तुम्हाला घरपोच नोट्ससुद्धा मिळणार आहेत. आता आपण पाहणार आहे सरळ सेवा भरतीसाठी. तर या भरती परीक्षेची माहिती मिळवण्यासाठी सगळ्यांनी संपर्क करायचा 8010457760 या नंबरवर. आणि ज्यांना आपला तो सध्या व्हॉट्सअप आजच्या काही दिवसासाठी बंद असल्यामुळे तुम्हाला आपला या ठिकाणी व्हॉट्सअपचा नंबर आहे 8329 8329588 588 आणि 625. या ठिकाणी 8329588625 हा माझा सध्या व्हॉट्सअपचा नंबर आहे. लक्षात ठेवा, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही काय सध्या मेसेज करायचा आहे. तर या ठिकाणी आता सरळ सेवेसाठी काय पात्रता आहे? सगळ्यात पहिली पात्रता आहे की पदवी पास पाहिजे. काय पाहिजे? पदवी पास पाहिजे. नंबर 2, या ठिकाणी तुमची कोणतीही पदवी पाहिजे आणि वय खुल्या गटासाठी जर विचार केला तर या ठिकाणी 43 वर्ष, सॉरी 38 वर्ष पाहिजे. किती पाहिजे? 38 वर्ष पाहिजे. आणि तुम्ही जर कुठल्याही मागास गटामध्ये असाल, कुठल्याही मागास गटात असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. किती? 43 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म हा भरता येतो. तसंच तुम्ही दिव्यांग असाल तर 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही अंशकालीन असेल तर 55 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जे खुल्या गटातले आहेत त्यांच्याकडे जर EWS असेल तर 43 वर्षापर्यंत, SEBC असेल तर 43 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला काय फॉर्म हा भरता येणार आहे. तर लक्षात ठेवा, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही कोणीही या ठिकाणी पदवीवाले फॉर्म भरू शकतात. आता ही जाहिरात कधी येणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही जाहिरात येणार आहे तुमची कमीत कमी जुलै महिन्यामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आतापासून तयारी करावं लागेल. बरेच लोक वेळेवर तयारी करतात, मात्र तेवढं पॉसिबल नाही. ताबडतोब तुम्हाला काही फायदा होणार नाही. त्यासाठी आतापासून तयारी करा. नोट्स, टेस्ट सिरीज आपण सगळे अवेलेबल केलेले आहेत, की ज्या तुम्ही घरपोच मागवू शकता. आशा करतोय माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. या चॅनलवर एनी टाईम तुम्हाला अपडेट्स भेटत राहतील. ज्यांना काही प्रश्न असेल त्यांनी सरळ सरळ फोन घ्यायचा आणि या नंबरवर काय करायचा, कॉल करायचा आहे. आणि व्हॉट्सअप करायचं असेल तर काही दिवस या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा.